म्हणून वाल्मिकींनी वर्णन केलंय, रामांचा बहिश्चर प्राण म्हणजे लक्ष्मण आहे. एक प्राण आत असतो आणि एक प्राण बाहेर असतो. ज्याच्याकरता आपण जगतो ना तो आपला प्राण असतो, असा लक्ष्मण आहे. लक्ष्मणाला शक्ती लागते त्यावेळेला रामराय सांगतात, आता सीता मिळून तरी काय उपयोग आहे, असा शोक आहे वाल्मिकी रामायणात वर्णन केलंय. इतकं प्रेम त्या लक्ष्मणानं दादावर केलंय. लक्ष्मण कधी कोसळत नाही बरं का. ह्याच्यावर मात करून पलीकडे कसं जायचं हे लक्ष्मण तत्व आहे. मग तो वडिलांना सुद्धा तुरुंगात टाकायला मागं पुढे बघणार नाही, एकदम स्ट्रॉंग. भरताचा त्याग आणि लक्ष्मणाचा त्याग या दोघांचं साम्य काय? दोघांचा समान त्याग रामाकरता आहे. आणि फरक काय? भरतांचं प्रेम हे रामावरचं तत्वनिष्ठ प्रेम आहे बरं का. राम चांगले आहेत म्हणून भरत रामांवर प्रेम करतात, म्हणजे प्रेम करायला योग्य आहेत हे भरत जाणतात. रामाकडून काही चुकलं का असा प्रश्न विचारलाय त्यांनी कैकेयीला. लक्ष्मणाचं प्रेम तत्वनिष्ठ नाहीये, व्यक्तिनिष्ठ प्रेम आहे. राम चुकोत वा बरोबर असोत तो माझा विषय नाही, मला राम आवडतो म्हणून मला राम आवडतो, that's it. Balshastri हरदासांनी शब्द वापरलाय, दोघांच्या प्रेमाचा पोत एकच आहे म्हणाले, पण वीण निराळी आहे. कोण योग्य कोण अयोग्य ठरवण्याच्या भानगडीत आपण आपल्या बुद्धी नको खर्च करायला. दोघांचंही दोघांच्या परीनं बरोबर आहे असा लक्ष्मण काळजी घेतोय. आणि आता सुग्रीव 4 महिन्यामध्ये एकदाही रामांना भेटायला गेला नाही. काय पठ्य असेल, राज्यावर बसल्याबरोबर eat drink and be merry. Sugriva हा जीवाचं प्रतीक आहे. जरा आपण काही कष्ट करतो, थोडंफार विद्या शिकतो, थोडेफार आपण पैसे मिळवतो, थोडं काही करायला लागतो, देव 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 करतो, या मंदिरात जा, तिथे नमस्कार अमुक कर, आणि जरा बऱ्यापैकी दिवस सुरू झाले की पहिलं काम आम्ही हे करतो म्हणाले की देवाला विसरतो. सुग्रीव हा त्याचा प्रतीक आहे. कल्पना करा, 4 महिन्यात पठ्ठ्या भेटायला पण जात नाही म्हणजे काय असेल. इतकी घ्यायची का म्हणजे कामं.
मग सांभाळतात कोण सुग्रीवाना? हनुमंत. वर्णन करतात हनुमंत भरा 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 पत्र लिहितात आणि सुग्रीवाची साधारण योग्य ती वेळ बघतात. अगदी एकांतात एकांतात आहे तो रूम आहे बरोबर सारखा. अगदी सोप्या भाषेत बोलू, ह्याच्यावर सह्या कर, सगळ्या वानरांना पत्र पाठवतोय लवकर यायला, कारण यायला महिना 2 महिने लागतील, पत्र पोचायला वेळ लागेल, ह्याच्यावर सह्या कर, काय ढोसायची ती ढोस, पण सही कर. हे किष्किंधा कांडातला 29वा सर्ग वाचून बघा की सातत्याने हनुमंत ही काळजी घेतात. मला तर बऱ्याचदा वाटतं हनुमंत होता म्हणून सुग्रीव वाचला. बुद्धिमताम वरिष्ठम असे हनुमंत आहेत. आणि रामरायांना सुद्धा किंचित वाईट वाटल्याचा अध्याय इथे वाल्मिकींनी लिहिलाय की अरे मित्र मित्राकरता एक चक्कर तर मारायला पाहिजे की नाही. खरं एखादा असता तर रोज चक्कर मारली असती सकाळी नमस्काराला त्यांनी. रामा व्यवस्थित आहे सगळं, काही पाहिजे का फळं वगैरे? काही नाही, पठ्य 4 महिन्यात येत नाही हो. वाहून गेला तो त्या मद्य आणि या विषय सुखामध्ये. कारण व्यवस्था एकदा लावून दिलेली असते, प्रत्येक वेळेला काही राजाने इंटरफेअर करावं लागत नाही. जो तो मनुष्य आपलं काम करत असतो, काही प्रॉब्लेम आला तर राजापर्यंत येतो. समस्या येण्याचं कारण नव्हतं, कारण सगळीकडे हनुमंताचं लक्ष आहे, अंगदाचं लक्ष आहे, युवराज आहे तो, त्यामुळे बाकी समस्या नाही. समस्या नाही तोपर्यंत कोणी पाहिलंय काय स्वर्ग नरक. आणि रामचंद्र किंचित रागावल्याचा अध्याय येतो. असे त्या गुहेमध्ये येरझाऱ्या घालतात रामचंद्र. लक्ष्मणाच्या लक्षात आलं दादा चिडलाय. आता दादा एवढा चिडल्यावरती हा केवढा चिडेल कल्पना करा. काय दादा? लक्ष्मणा 4 महिने संपत आले, चातुर्मास्य संपत आला, असाच्या असा जा आणि त्या वालीला त्या सुग्रीवाला सांग की ज्या मार्गाने वाली गेला तो मार्ग अजून संकुचित झालेला नाही, रामाचे बाण अजून गंजलेले नाहीयेत, जा. आता याला मल्टिप्लाय बाय 100 थयथयाट करतच निघाला हो लक्ष्मण. समर्थांनी वर्णन केलं या प्रसंगाचं. नरी देखता वा नरी दूर जावे, कोमल दैवत नरी देखता वानरी दूर जावे. तसंही माणसाला माकडं घाबरतात. आणि हा संतापलेला आणि धनुष्याचा टणत्कार करतच चालला हो, इतका संतापलेला. चालेल, हेच वाजवत राहा. आणि अंगदानी पाहिलं, हनुमंतानी पाहिलं, आणि हनुमंतानी पहिल्यांदा स्वागत कक्षामध्ये त्याची व्यवस्था केली. बरं, हनुमंत रोज जात आहेत त्यामुळे हनुमंतावरती काही चिडत नाही तो. रोज दर्शनाला हनुमंत आहेत, काही पाहिजे का, हवं नको बघायला. हनुमंता सुग्रीवाला ताबडतोब बोलवून आण. आणि तो महाराज बसा, इति इति भवान बसा. आणि हुशार अत्यंत बुद्धिमान असणाऱ्या हनुमंतानी आत जाऊन सुग्रीवाला सांगितलं, समोर जाऊ नको, नाही तर आजच विषय मिटेल. संतापलेला आहे लक्ष्मण, मग काय करू? वर्णन असं करतात वाल्मिकी, वालीची पत्नी तारा तिथे उपस्थित होती, तेव्हा तारेला विनंती केली हनुमंतानी, तुम्ही स्वागत करा. आणि तारा सुद्धा जरा तारेतच होती. मराठीतली मजा आहे ना, बाकी कुठल्या भाषेत नाही बघा, तिथली मजा परत वेगळी असते. आणि अगदी असं वर्णन करतात की तारा जेव्हा हनुमंताचं स्वागत करायला आली, बसा हा, हे पुष्पगुच्छ घ्या, तारेचा पदर किंचित खाली गेलेला होता, किंचित. लक्ष्मण इतका सौजन्यशील आहे, रागावलेला होता, इतका भडकलेला, तारेला पाहिल्यावर अर्धा शांत झाला, कारण स्त्रीशी काय भांडायचं. आणि तो पदर पाहिल्यानंतर तो असा लाजला, सुग्रीवाला बोलवा ना, सुग्रीव कुठं आहे? हां, तो बघत नाही तारेकडं. काय सौजन्यशीलता असेल हो, स्त्री दाक्षिण्य अजून काय म्हणायचं. इतक्यात हनुमंत येतात, अंगद येतो आणि विचारलं, लक्ष्मण महाराज आपण आलाय? हो आलोय, म्हणजे सुग्रीवाला विचारायला आलोय. अरे 4 महिने झाले, काही तयारी आहे की नाही? जिथे व्यवस्था होती उंचावरती, तिथून फक्त हनुमंतांनी सांगितलं खिडकीतनं खाली बघा. आणि लक्ष्मणानं बाहेर पाहिलं तर हजारो वानर आलेले होते. आणि हनुमंतांनी सगळी माहिती दिली की सुग्रीवाच्या सहीची पत्र गेले 3-1 महिने जात आहेत आणि त्यामुळं सगळी तयारी झालेली आहे, काळजी करू नका. थोडक्यात सुग्रीव गाफील नाही आहे असं सांगायचा प्रयत्न केला. लक्ष्मणाचा संताप एकदम कमी झाला. लक्ष्मण असा उदार चित्त आहे, रागावतो पण लगेच शांतही होतो.
मी एक परवा प्रसंग सांगायला विसरलो. भरतावर संताप लावता तो, भरत रामांना मारायलाच येतोय अशा अर्थानं गैरसमज करून घेतला होता त्यानं. आणि जेव्हा लक्षात आलं भरत या कारणाकरता आलाय, रामांना परत न्यायला आलाय, तेव्हा किती उदार चित्त असेल लक्ष्मण. भरताच्या पायावर डोकं ठेवतो आणि सांगतो, दादा माझ्या मनात तुझ्याबद्दल वाईट आलं रे, मी असा असा विचार केला तुझ्याबद्दल की तू रामांना इजा करायला येतोयस, किती वाईट आहे रे मी. चूक मान्य करेल का कोणी अशी? चूक मान्य करताना सुद्धा मनुष्यच काहीतरी स्वतःचं शहाणपण समोर ठेवतो. असं आहे, शहाण्याने चूक मान्य करावी, मी केली बुवा मान्य, म्हणजे मी चूक मान्य केली नाही, मी शहाणा आहे. आणि भरत सुद्धा तेवढेच उदार आहेत. भरताने जवळ घेतलं, लक्ष्मणा बरोबर तुला वाटलं मी वैरीच आहे रामांचा, आणि तू मात्र खरा भाऊ आहेस, तू रामांना मदत करत राहिलास आणि मी मात्र त्यांच्या वनात यायला कारणीभूत झालो. असं नातं आहे यांचं. लक्ष्मण एकदम शांत होतात आणि आता सुग्रीव येतात, गळाभेट दोघे एकमेकांना देतात. सांगितलं रामांना भेटायला चला, आपण तयारी केली आहे, याचा अंदाज नव्हता म्हणून जरा मी रागावलो होतो, पण माझा राग गेलाय. सुग्रीवाने हनुमंताकडे पाहिलं, thanks बाबा. आणि आता धावत धावत सुग्रीव येतात, श्रीरामांच्या चरणावर लोटांगण घेतात आणि सांगतात, देवा सगळी तयारी झालेली आहे, कोण कोण आले होते याची यादी दिली आहे त्यांनी. नल नील गज गवाक्ष शरभ ऋषभ गंधमादन मैंद द्विवेद जांबुवान सुषेण तार, 4 गटामध्ये यांची विभागणी केली आहे. 4 गटामध्ये. विनताला सांगितलं, विनत नावाचा जो वानर आहे त्याला सांगितलं 2 लाख वानर घ्यायचे आणि पूर्वेला जायचंय. सुग्रीवाने सांगितलं 2 लाख वानर घे आणि पूर्वेला जा. दुसरा सुषेण नावाचा जो आहे त्याला सांगितलं 2 लाख वानर घे आणि पश्चिमेला जा. यानंतर शतबल नावाचा जो वानर आहे त्याला मुख्य केला आणि त्याला सांगितलं 2 लाख वानर घे आणि तू उत्तरेला जा. आणि अंगदाला सांगितलं तू 2 लाख वानर घे आणि तू दक्षिणेला जा. आणि या क्षणाला सुग्रीवानं प्रत्येक प्रदेशांचं, वाटेतल्या समुद्रांचं, समुद्रांच्या डायमेन्शनचं, किती मोठे समुद्र आहेत इतकं वर्णन केलंय. देश, वन, उपवन, पर्वत, माणसं, त्यांचे रंग, दैत्य, दानव, तिथल्या पुष्करणी, तलाव, त्यानंतर तिथलं मुख्य पीक, तिथल्या कुठल्या खाणी आहेत रुपयाच्या, सोन्याच्या, रेशीम बनवणारे देश कुठले, याचं अत्यंत सविस्तर वर्णन केलं. आणि याचं कारण मी कालच सांगितलंय. रामाने विचारलं तुला इतकं कसं माहिती आहे, मलाही इतकं माहीत नाही रे. तेव्हा सुग्रीवानं सांगितलं वालीच्या भीतीनं सगळीकडे फिरलेलो आहे मी. हा, म्हणजे फिरण्याला सुद्धा भीती असते कारणीभूत. प्रत्येक वेळेला देशप्रेम असतं असं समजू नका. 24 साली काय व्हायचं. आणि आता ही सगळी मंडळी जायला निघतात, दशदिशांना वानर जायला निघतात. आणि सुग्रीवानं सांगितलंय एक महिन्याचा तुम्हाला मी अवधी देतो, एका महिन्यात सीता शोधायचीच आहे. सीता सापडली नाही हे सांगायला जो येईल त्याला मी फाशी देणार आहे. आता सगळे घाबरले, चारी दिशांना वानर कसे काय सांगतील हो का सापडली म्हणून. हा, मला यश महत्वाचं आहे. एक म्हण आहे बघा, दुर्घटनासे देर भली, असं ते बरोबर आहे, गाडीच्या तिथं तसंच लिहायला पाहिजे. पण सुग्रीवाचा बरोबर विरुद्ध भाव आहे, देर से दुर्घटना भली. तो म्हणतो का मला अपयश नकोय, मेलात तरी चालेल. आणि याचा पुढे उल्लेख अंगदानं केलाय, परत जायला नको, काका फार कडक आहे आमचा, मला मारेल, आणि म्हणून त्यांनी प्रायोपवेशन केलं. सुग्रीवानं जरा कडक सांगितलंय, मला यश महत्वाचं आहे, कारण शेवटी यशच महत्वाचं आहे हो. यश मिळवूनच थांबावं लागतं. जमलं तर जाऊ, जिंकू असं नाही. आणि आता ही सगळी मंडळी जायला निघतात. काय वाटलं कोणास ठाऊक, रामचंद्रांच्या हातामध्ये श्रीराम असं लिहिलेली मुद्रिका आहे. अंगदाच्या अशा चार टीम उभ्या आहेत. विनीत उभा आहे, शतबल उभा आहे, अंगद उभा आहे. या प्रत्येकाच्याकडे येतात ते रामराय. आणि सुषेणाला पाहिलं, विनीताला पाहिलं, शतबलाला पाहिलं, अंगदाला पाहिलं, आणि एकदम अंगदाच्या त्या टीमजवळ रामराय थांबले. आणि अंगदाच्या मागे जी काही मंडळी उभी होती, जांबुवान, नल, नील, त्यात हनुमंत उभे होते. रामचंद्रांनी एकदम हनुमंताच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि आपली राम लिहिलेली मुदी अंगठी हनुमंताकडे दिली. काय वाटलं की हा सीतेचा शोध लावेल. का वाटलं? वाटलं. आणि ते नाही असं नंतर म्हणत मला वाटलं असं होईल. अंदाज बरोबर करता आला पाहिजे, यालाच बुद्धिमान म्हणतात ना. हा काम करील माझं, हा काय उपयोगाचा नाही. मला तर वाटतं हे तिकीट देताना प्रत्येक वेळेला हे ऐकायला पाहिजे या लोकांनी. कुठलंही तिकीट देताना डिपॉझिटही जपतं.
हनुमंत माझं काम करील. हनुमंतांनी प्रश्न विचारलाय, रामा देवा, जर सीतामाई मला भेटल्या तर अंगठी देईनच मी, पण एखादी फक्त तुम्हाला दोघांना माहीत असणारी गोष्ट सांगा ना, म्हणजे त्या माझ्यावर विश्वास ठेवतील. सीतामाई कशा दिसतात मला सांगा ना, कारण कसं ओळखायचं? असं नुसतंच जाऊन सीता ही कसं ओळखायचं? रामरायांनी इतकं सविस्तर वर्णन केलंय आणि यांनी सगळं ते रेकॉर्ड केलं आतमध्ये. आणि ते कुठल्याही स्त्रीकडे पाहताना तो विचार करतो, रामाने सांगितलेली लक्षणं आहेत का हिच्यात? श्रीरामांनी सांगितलेलं सगळं तसं रूप आहे का हिचं? पुढे जेव्हा स्त्रिया शोधायला सुरुवात केली तेव्हा थोडंफार मंदोदरीला सूट झालंय, कारण मंदोदरी सीतेच्या जवळपास दिसायला होती, सीते इतकी सुंदर नव्हती. कारण रावणाच्या अंतपुरामध्ये रावणाच्या मंचकावर झोपलेली सुंदर स्त्री पाहिल्यावर हनुमंत नाचायला लागले असं वर्णन वाल्मिकीने केलंय, कारण जवळपास तितकीच सुंदर मंदोदरी होती. आपण सगळे शांतीच्या शोधात निघालोय. शांती म्हणजे सीता आणि आपला आत्मा म्हणजे राम. हे दोघांची फारकत झाली, वेगळे झालेत आणि जीव प्रयत्न करतोय त्या दोघांची भेट करून द्यावी, म्हणजे माझी भेट शांतीशी व्हावी, माझ्या खऱ्या स्वरूपाची भेट शांतीशी व्हावी. ती डोळे उघडे ठेवून होत नसते, डोळे बंद केल्यावर होत असते. म्हणाले अंतर्मुख व्हा, स्वयंप्रभा.